उजवीला भुंगाळाने आर्या मिलिंद शेठ पाटील सावकार ग्रुप खोसगाव अंबरनाथकर, त्याच्यासोबत ऑलराऊंडर संस्कृती अनिल शेठ पाटील घेसरकरांचा सैराट आणि तिकडे डावीना साईकरांचा सुंदर, त्याच्यासोबत मुंबईचा काहीच रणवीर राहुलभाई पाटील आडेवली कल्याणकरांचा मथुर. तुम्हाला पाहायला मिळत आहेत. सुटल्या बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर. समोरच्या प्रेक्षक जरा सावचित्त थांबा. उजवीला येवन जोडी पोहते, सैराट सोबत भुंगा आहे, तिकडे देखील डावीला मुंबईचा काहीच पळतोय, मथुर सोबत सुंदर आहे. कोण भाजी मारणार? चार बलांचा संग्राम, कोणाच्या नशिबी गुलाल?
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद.
येवन जोडीनं बाजी मारली पुन्हा.
सुंदर गाड्या पळाल्या.
सुंदर अशी गाडी पाहिली. रामदास शंकर पाटील, आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथकरांचा भुंगा डॉन पाहिला. सुरेंद्र शेठ पाटील आणि त्याच्यासोबत ऑलराऊंडर.